अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी शक्यता व्यक्त होते. मुख्यमंत्री
मी सांगितलं आता, तो मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं आहे आणि मुख्यमंत्री त्या दोन उपमुख्यमंत्र्यांना घेऊन बसतील आणि करायचं असेल तर ते करतील.
एम्पेरिकल डाटा भाजपनं दिला नाही म्हणून ओबीसीचं आरक्षण रद्द झालं, ह्या आरोपावर तुम्ही ठाम आहात? राजकीय आरक्षण.
भाजपने एम्पेरिकल डाटा दिला नाही म्हणजे त्यावेळेला तो जो एम्पेरिकल डाटा जो काही गोळा केला गेला त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की OBC समाजाला मदत करण्याची आवश्यकता आहे आणि हे आरक्षण केवळ राजकारणासाठी नाही मागत नव्हतो आम्ही. जी लढाई अगोदर 91 पासून समता परिषदेची मागणी आहे, 2010ला सुप्रीम कोर्ट आणि त्याच्यानंतर samirbhujbal खासदार आणि खासदार त्यावेळेचे आमचे गोपीनाथराव मुंडे त्यांनी प्रयत्न करून तो ठराव आणला, 100 लोक उभे राहिले संसदेमध्ये आणि ती जी काही माहिती गोळा झाली ती 2016 साली त्या मोदी साहेबांच्या मोदी सरकारच्या हातात गेली. पण पुढे त्याची जी स्क्रुटनी जी काही सुरू राहिली त्याच्यातून त्यांनी एवढंच सांगितलं की अडचणी खूप आहेत, त्यांना मदत करायला पाहिजे, परंतु ती जे काय पुढे आकडेवारी काही अजून ती जाहीर झालेली नाही. आमचं म्हणणं असं आहे की आता परत पुन्हा एकदा कायदेशीररित्या आणि ती जी झाली होती ते काम जे झालं होतं ते ग्रामीण भागातलं काम ग्रामविकास खात्यातर्फे, शहर विभागातलं काम नगर विकास खात्यातर्फे, अशा रीतीने ती माहिती गोळा झाली. आता आमचं म्हणणं काय पहिल्यापासूनचं, ते सेन्सस कमिशनकडून ती माहिती गोळा केली गेली पाहिजे. ज्यावेळेला दशवार्षिक जातगणना होते त्यावेळेला त्याच्यात फरक असा आहे की सेन्सस कमिशनतर्फे ज्या वेळेला माहिती गोळा होते त्यावेळेला चुकीची माहिती जर कुणी जर दिली आणि ते सिद्ध झालं तर त्याला सजा आहे, कायदेशीर त्याला बांधबंदिस्ती आहे की बरोबर काय ते खरं सांगा. तर आमचं म्हणणं आजही तेच आहे की ही जी काय तुम्ही आता दशवार्षिक अजून रखडलेली आहे त्याच्यामध्ये जातगणना करा, ही आमची मागणी आहे. आणि काल तर
महाराष्ट्रात आपलं.